नमस्कार मंडळी, आज आपल्याकडं समुद्रातली भयकथा आलेली आहे, ज्या कथेमध्ये असं काही घडलेलं आहे जे माणसाच्या विचार करण्याच्या पलीकडचं आहे. तर आपण आता उशीर न करता आपण आपल्या भयकथेला सुरुवात करूयात. ही जी भयकथा आपल्याला आलेली आहे ही भयकथा गोव्यावरून आपल्याला विनायक नावाच्या भाऊने पाठवलेली आहे. आणि ही जी पूर्ण घटना घडलेली आहे ना, ही घटना विनायक आणि त्याचा मित्र राकेश या दोघांसोबत घडलेली आहे. घटना फारच विचित्र आहे आणि असं एक म्हणजे रोज जे काम आपण करतो, रोज नाही म्हणता येणार, पण ती काम करण्याची सवय आहे, त्या कामामध्ये जर असं काही घडलं तर माणसाला खूपच जास्त आश्चर्य होतं. तर यांच्यासोबतसुद्धा असंच काही घडलेलं आहे. आता विनय आणि राकेश हे प्रायव्हेट जॉब करायचे आणि त्यांना दिव एका आठवड्यामध्ये दोन दिवस सुट्टी भेटायची. जॉब चांगला होता, चांगलं पॅकेज होतं त्यांना, त्यामुळे त्यांची लाईफ एकदम सुरळीत होती. आणि जे दोन दिवस सुट्ट्या भेटायच्या त्या दोन दिवसामध्ये यांना एक छंद होता. यांच्या वडिलाजवळ एक छोटीशी बोट होती, जे त्यांचे वडील मासे पकडण्याचं काम त्या बोटमध्ये करायचे. आणि हे दोघंजणं त्याच बोटमध्ये बसून समुद्रामध्ये मासे पकडण्याच्या निमित्तानं जायचे आणि एन्जॉय करायचे. म्हणजे मासे पकडणं हे सुद्धा त्याचं एन्जॉयमेंट होतं आणि समुद्रामध्ये जाणं, तिथली हवा, पाणी, वातावरण याला एन्जॉय करणं हे सुद्धा यांचा छंद होता. आणि हे प्रत्येक वेळेस करायचे. आठवड्यामध्ये जेव्हा पण त्या दोन सुट्ट्या यांना भेटल्या त्या दोन सुट्ट्यांना हेच ते काम करायचे. घरी खाण्यासाठी माशा पण आणायचे, जास्त माशा पकडण्यात आल्या तर त्यांना विकायचे आणि जर काहीच नाही आलं तर एन्जॉयमेंट म्हणून त्या समुद्रामध्ये फिरायचे. आणि त्यांच्या घरची ती बोट तर होतीच. आता प्रत्येक वेळेससारखं याही वेळेस यांना एका आठवड्यामध्ये दोन दिवसाच्या सुट्ट्या भेटल्या आणि यांना प्रत्येक वेळेससारखं आपली बोट आपल्या घराच्या बाहेर काढली, म्हणजे आपल्या जागेच्या बाहेर काढली. त्या बोटमध्ये दोघंही जण सकाळी नऊ वाजता समुद्राच्या आत गेले. मासे पकडण्यासाठी जाळं फेकण्यात आलं आणि त्या बोटवर बसत गप्पा गोष्टी करण्यात आल्या. एक दोन तास झाला असेल, मस्त रिलॅक्समध्ये दोघंही जण एन्जॉय करू लागले. सोबत नेलेली दारू वगैरे त्या बोटमध्ये बसून ते दोघंही जण त्या दारूचं प्राशन वगैरे करत होते. आता काही वेळातच त्यांना तिथल्या आसपासचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल झाल्यासारखा वाटला. म्हणजे जे समुद्रामधल्या ज्या लाटा आहेत त्या थोड्या थोड्या मोठ्या झाल्यासारख्या वाटू लागल्या. समुद्राच्या वर जे आकाश आहे त्या आकाशामध्ये ढगं जमा झाल्यासारखे वाटू लागले आणि समुद्रामध्ये दूरवर असं वाटत होतं की एखादं वादळ आता येतंय काय की, म्हणजे खूप अंधार पडल्यासारखं आणि असं वाटत होतं की दूरवर कुठंतरी खूप जास्त पाणी पडतोय.
माणसाला कसं थोडं लांबवर पाणी पडायला असं दिसलं ना की ढगामधून अशा धारा उतरल्यासारख्या दिसतात, त्याच प्रकारे समुद्रामध्ये आकाशामधून धारा उतरल्यासारख्या यांना दिसत होत्या. आणि बघता बघता दहा ते पंधरा मिनिटामध्ये हे वातावरण अगदी चेंज होऊन गेलं. यांच्या बरोबर डोक्यावर खूप ढगं जमले होते, काळीशार ढगं, ते गडगडू लागले, विजा कडकडू लागल्या आणि जे समुद्रामधल्या लाटा होत्या त्यासुद्धा मोठ्या व्हायला लागल्या. आता हे जे सगळं वातावरण चेंज होत होतं, हे वातावरण बघून यांनी विचार केला की बाबा आपण घरी गेलेलं चांगलं आहे, कारण की या वातावरणामध्ये सर्वाईव्ह कसं करायचं, काय करायचं हे आपल्याला माहीत नाही आणि जर पाणी वगैरे थांबला नाही तर आपलं काही खरं नाही. तर यांनी यांची बोट घराकडं वळवली. वळवल्याच्या नंतर हे यांना जेवढा टाईम त्या जागेवर जाण्यासाठी लागला होता त्यापेक्षा दुप्पट टाईम झाला होता, तरीसुद्धा यांची बोट किनाऱ्यावर आली नव्हती. यांना किनारा तर दिसत होता पण यांची बोट त्या किनाऱ्यावर पोहोचतच नव्हती. म्हणजे जेवढ्या वेळामध्ये किनाऱ्यावरून या ठिकाणापर्यंत येईपर्यंत यांना वेळ लागला होता ना, त्याच्यापेक्षा दुप्पट वेळ यांना लागला, तरीसुद्धा यांची बोट किनाऱ्यावर जात नव्हती. तर यांना थोडंसं आता कन्फ्युजन वाटायला लागलं आणि थोडंसं विचित्र वाटायला लागलं. आपली बोट रनिंग करतीये, आपण किनाऱ्याकडे जातोय, पण आपली बोट किनाऱ्यावर पोहोचत नाही. आणि जे पाठीमागं जे वादळ उठलं होतं ते वादळसुद्धा आता थोडं हळूहळू हळूहळू यांच्या जवळ यायल्यासारखं यांना वाटत होतं. आणि बघता बघता ते जे पाणी पडू लागला ते पाणी यांच्यावर आला, म्हणजे पाऊस यांना टच झाला. आणि खूप म्हणजे उन्हाळ्यामध्ये कसं वारं वावदान सुटतं तशा प्रकारचं वारं वावदान तिथं सुटलं होतं. समुद्रामधल्या लाटासुद्धा आता खूप मोठ्या झाल्या होत्या. यांचं जे छोटंशी नाव होती, जे छोटंसं जहाज होतं ते सुद्धा आता जोरजोरामध्ये हालायला लागलं. आणि हे प्रयत्न करू लागले की आपण पटकन याच्या बाहेर जावं, पटकन याच्या बाहेर जावं, पण यांना अजिबात काहीही समजत नव्हतं. आणि बघता बघता डोळ्यासमोर सगळा धुपटच धुपट झालं. पाणी एवढ्या जोरात होता की त्या पाण्याची जे धुवा आहे तो धुवा पूर्ण वाऱ्यामध्ये मिक्स झाला आणि जे किनारा यांना दिसत होता तो किनारा आता यांना दिसत नव्हता. म्हणजे सगळं काही पांढरशिपच झालं होतं. आता यांना असं वाटू लागलं की आपण भर समुद्रामध्ये आहोत, पण यांना एवढी गॅरंटी होती की आपली बोट जाग्यावरच आहे. नंतर यांनी असा विचार केला की बाबा बोट जर आपली आता बंद जर नाही केली आपण आणि आपण जर बोटनं समोरच जर जात राहिलो तर कदाचित आपण किनाऱ्यावर पोहोचण्याच्या ऐवजी समुद्राच्या मधोमध गेलो तर आपलं काय खरं नाही. आपण एक काम करूयात, आपली बोट बंद करूयात आणि शांतपणे वातावरण शांत होण्याची वाट बघूयात. त्यांनी विचार केल्याप्रमाणेच यांनी यांची बोट बंद केली आणि शांतपणे त्या छोट्याशा कॅबिनमध्ये दोघंजणं जाऊन बसले. कॅबिन काय फारसं मोठं नव्हतं, त्या कॅबिनमध्ये फक्त एक सीट होती आणि ते ड्रायव्हिंग वगैरे करण्यासाठी असतं ना थोडंसं, ते तशा प्रकारचं होतं. त्या कॅबिनमध्ये दोघंही जणं जाऊन बसले, कारण की दुसरं कोणतंही छत नव्हतं पावसापासून वाचण्यासाठी, तेवढी जागा होती ती तेवढीच. इनमिन दोघं जणं त्या कॅबिनमध्ये अलगदपणे मावले आणि व्यवस्थित थोडे बसले. आता अर्धा घंटा होतो तरीसुद्धा हे वातावरण थांबण्याचं नाव घेत नव्हतं. मग हे थोडे विचारामध्ये पडले. खिशामधले मोबाईल बाहेर काढले, फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण मोबाईलमध्ये सुद्धा नेटवर्क नव्हतं आणि काही वेळातच त्या मोबाईलची बॅटरीसुद्धा डेट होणार होती. आता हे सुद्धा खूपच विचित्रपणा. जेव्हा बोटमध्ये या ठिकाणावर आले होते त्यावेळेस यांचा मोबाईलमध्ये फुल चार्जिंग होते आणि रेंज पण फुल होते, पण आता बघितलं तर रेंज पण नाही आहे आणि यांची बॅटरीसुद्धा संपण्याच्या मार्गावर होते. आता दोघंही जणं भिले होते, एकदम शांतपणाने त्या कॅबिनमध्ये बसले होते. वाट बघू लागले ती फक्त हे वातावरण थोडंफार शांत व्हावं याचीच. आता एवढ्या टायमामध्ये त्यांना समुद्रामध्ये आपल्या जहाजाच्या समोर त्या मोठ्या मोठ्या लाटांमध्ये कुणीतरी एक माणूस किंवा व्यक्ती असल्यागत दिसलं आणि यांनी थोडंसं लक्ष देऊन बघितलं तर काही अंतरावर त्या लाटांमध्ये बुडतीये, बाहेर निघतीये एक महिला, जी की असं की ती पूर्णपणे नग्न असल्यासारखी. तिच्या जे अंगावरचे कपडे होते ते एकदम सडपातळ कपडे होते, जसं की तिने गाऊन घातला असावा, नाईट गाऊन असतो ना तशा प्रकारचा तो गाऊन घातला असावा आणि त्या लाटांनी तो गाऊन अर्धवट तिच्या शरीरामधून निघलेला असावा. अशा प्रकारची ती महिला यांना दिसत होती. आणि बघता बघता ती महिला अगदी त्यांच्या त्या बोटेच्या जवळ आल्यासारखी आली होती आणि यांना स्पष्ट दिसलं की हां, ती एक महिला होती आणि ती महिला एक विदेशी महिला असल्यागत दिसू लागली. तिचे केस वगैरे पांढरे होते, तिचं शरीरही पूर्ण पांढरं सपाट होतं. यांना वाटलं की बाबा एक महिला बाहेर आहे, ती बुडतीये, आपण तिची मदत करायला पाहिजे. दोघेही जण त्या कॅबिनच्या बाहेर आले. त्यांच्याजवळ असलेली जी रशी दोरी आहे ती खाली टाकली आणि त्या दोरीला पकडून ती महिला वर आली. वर आल्याच्यानंतर तिचा जो विस्कटलेला गाऊन आहे तो गाऊन पूर्णपणे व्यवस्थित केला आणि एका कोपऱ्यामध्ये जाऊन उभी राहिली. कदाचित तिला असं वाटू लागलं की या बोटवर हे दोघंजणं व्यक्ती आहेत आणि आपण एकलीच आहे. आणि तिला असं वाटलं की बाबा आपलं अर्ध शरीर यांनी उघडं पाहिलेलं आहे, कदाचित यांनी जर आपल्यासोबत काही केलं तर आपलं काही खरं नाही आहे. आणि ती तयारीमध्ये होती त्या बोटवरून उडी मारण्याच्या. जेव्हा यांनी असं काही करायला सुरुवात केली तर ती पटकर बोटमधून उडी मारणार अशी तिची तयारी होती. मग तसं का मरणं होईना असा तिचा विचार होता. पण यांनी तसं काही केलं नाही. हे दोघंजणं बिचारे चांगले होते. हे थोडा वेळ आपल्या कॅबिनमध्ये जाऊन बसले होते आणि हे पण विचार तेच करू लागले की या महिलेला वाटत असेल की आपण हिच्यासोबत काही करणार, यामुळे ही महिला वरी आल्या आल्या एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसली.
आता हे दोघंजणं चांगले सुशिक्षित असल्यामुळे यांना थोडीफार इंग्लिश जमायची. आता यातला जो राकेश नावाचा मुलगा होता त्याला थोडीफार जास्त इंग्लिश जमायची आणि तो त्या कॅबिनमधून बाहेर आला आणि या महिलेला इंग्लिशमध्ये बोलला की तुम्हाला जर अडचण नसेल तर तुम्ही कॅबिनमध्ये बसू शकता, आम्ही काहीही करणार नाही, ही आमची गॅरंटी आहे. वाटलंच तर आम्ही दोघंजणं बाहेर बसू, तुम्ही मधात बसा, थोडीफार गरमी वगैरे होईल आणि थोडं व्यवस्थित तुमच्या शरीराला म्हणजे थोडंसं गरमी भेटेल, प्लीज, नाहीतर तुम्ही या पावसामध्ये आणि या वाऱ्यामध्ये अधमरे होसाल. तो राकेश त्या महिलेला असा म्हणला इंग्लिशमध्ये. तर ती महिला एकसारखी त्याच्याकडे बघत होती. राकेश आपल्या मित्राला म्हणजे आनंदला हात दाखवतो आणि कॅबिनच्या बाहेर यायला सांगतो. तो आनंद बाहेर येतो आणि दोघंही जण एकीकडे जाऊन उभे राहतात. तशी ती महिला उठते आणि त्या कॅबिनमध्ये जाऊन बसते. बसल्याच्या नंतर बराच वेळ होतो. हे दोघंजणं बाहेरच असतात त्या जहाजामध्ये, म्हणजे त्या बोटमध्ये छोट्याशा, आणि वरून पाणी वगैरे यायलेला असतो. हे जे काही सगळा काही प्रकार आहे त्याच्यामध्ये सगळं ते म्हणजे भिजलेलेच असतात पूर्णपणे आणि ते दोघंजणं बाहेर बसलेले असतात. त्यांच्यापाशी ओल्ड मंक होती, त्यामुळे त्यांना थंडीचं तेवढं काय वाटत नव्हतं. दोघंही जण मस्तपैकी त्या पाण्यातसुद्धा एन्जॉयमेंट करू लागले. त्यांनी असं ठरवलं होतं की आता जर आपली बोट वाचली तर आपण वाचलो, नाहीतर आपण गेलो, असं समजून आपण आता हे करूयात. आणि एन्जॉय म्हणजे लास्टचा एक पॅक म्हणून या दोघा जणांनी ते ओल्ड मंक ओल्ड मंक प्यायला चालू केली होती यांनी. आणि त्यामध्ये यांना काहीही कळत नव्हतं. अधूनमधून हे दोघंजणं त्या महिलेकडे बघायचे. तर ती महिला त्या सीटवर बसून, ते ड्रायव्हिंग सीट वगैरे असते ना, त्याच्यावर बसूनच यांच्याकडे एकसारखी पाहत होती, एकसारखी पाहत होती. आणि काही वेळाच्या नंतर ती महिला यांच्याकडे बघून एक क्रीपी स्माईल द्यायला लागली. म्हणजे अशा प्रकारची स्माईल की नॉर्मल महिला कुणीच देणार नाही, अशा प्रकारची स्माईल ती महिला यांच्याकडे बघून देत होते. आणि ती उठली, कॅबिनमध्ये उठली. कॅबिन अशी थोडी ग्लासाची होती ना, काच होती तिला लावलेले. हे दोघंजण हे ड्रिंक करू लागले. ग्लास होते लावलेले काठ्याने त्या कॅबिनच्या. ती उठली, आपल्या अंगावरचा तिने पूर्ण गाऊन काढला. ती बाई एकदम पूर्ण म्हणजे ओपन झाली. ओपन झाल्याच्या नंतर ती बाई तिच्या स्वतः हाताने तिच्या स्वतःची कामक्रिया करायला लागली. म्हणजे एक अलगच प्रकार आणि विचित्र प्रकार ती बाई करायला लागली. आता ती असं का करत होती का नाही हे विचार यांच्या दोघांच्या डोक्यामध्ये येत होते. आता हे बिचारे नॉर्मलचे माणसं, नॉर्मल विचाराचे, हे दोघंजण विचार करत होते की एवढ्या समुद्रामध्ये ही बाई बुडून आलेली आहे इथे आणि ही आता कॅबिनमध्ये उभं राहून काय करतीये. आणि हळूहळू ती जे बाई कॅबिनमध्ये उभी होती ती बाई या दोघा जणांना इशारे करू लागले की माझ्याजवळ असे या म्हणून. आणि तिचं हसणं हे खूपच डेंजरस होऊ लागलं.
आता तिच्या हसण्यावरून यांनी अंदाजा लावला की शंभर टक्के इथं काहीतरी मॅटर आहे. ती बराच वेळ यांना असे इशाऱ्याने बोलवत होती. बोलवता बोलवता अचानक एक मोठी समुद्रामध्ये लाट असते ना, तशी लाट आली आणि त्या लाटेचं पाणी जोरात त्या जहाजाच्या वरून पलीकडं पडल्यासारखं पडलं. म्हणजे एक ओसाडा असतो ना तशा प्रकारचा. आणि ते पाणी यांच्याही अंगावर पडलं तर यांचे डोळे वगैरे सगळं काय बंद झालं. म्हणजे असं एकदम असं अंगावर पडल्यावर पाणी कसं होतं, एकदम असं बंद झालं. आणि हळूवार आपलं तोंड वगैरे पुसत, पाणी वगैरे पुसत बघितलं तर त्या कॅबिनमध्ये कुणीही नव्हतं. ना कोणती बाई नव्हती, ना कोणती म्हणजे इशारे करणारी बाई होती, कुणीही नव्हतं. हे दोघंजणं पटापट उठतात, कॅबिनच्या आजूबाजूला बघतात, कुणीही नसतं. कॅबिनमध्ये बघतात, कुणीही नसतं. म्हणजे काहीच नाही, नामोनिशान. जसं की ती बाई या इथं म्हणजे याच्यावर बोटवर आलीच नाही. दूरदूरपर्यंत पाहतात, कोणीच दिसत नाही, कोणीच दिसत नाही, एकदम सायलेंटली. आणि त्याच्यानंतर हळूहळू ते जे वातावरण आहे ते पूर्ण वातावरण हळूहळू शांत व्हायला लागलं. आणि जे थोडंफार राहतं ना मागून झिमझिम रिमझिम वाट लाटा वगैरे त्या थोड्या थोड्या शांत व्हायला लागल्या आणि जी त्यांची बोट आहे ती एकदम स्टेबल व्हायला लागली. आता दोघंजणं एकदम शांतपणे एकमेकांच्या तोंडाकडे बघत असे उभे राहिले होते. आणि सहज दोघा जणांची नजर पुन्हा त्या अपरंपार समुद्राकडे गेली. तिकडे गेल्याच्या नंतर यांनी थोडंसं बारकाईने बघितलं तर तीच बाई पूर्ण ओपन कमरेपासून वर समुद्राच्या पाण्याच्या वर होती. एक नॉर्मलचा माणूस पाण्यामध्ये किती वर राहू शकतो, मुंडक्या इतका, पण ती बाई कमरेपासून वर होती. कमरेपासून वरचा जो काही भाग आहे तो स्पष्टपणे यांना दिसू लागला. आणि तिला बघता बघता जे वातावरण आहे ते अगदी शांत झालं, एकदम शांत, एकदम शांत. आणि जसं वातावरण शांत झालं तसं ती जी बाई आहे ती हळूवार समुद्रामध्ये पाण्यात अशी खाली गेली, म्हणजे बुडाली. आणि त्यानंतर यांना ती बाई कधीही दिसली नाही. यांची जी बोट आहे ती बोट पण आता किनाऱ्याच्या थोडी जवळपास आली होती. आणि काही वेळातच हे दोघंजणं किनाऱ्यावर आले. आपली बोट ज्या जाग्यावर लावतात त्या जागेवर यांनी त्यांची बोट लावली. घरी आली, आपापल्या आंघोळी वगैरे केल्या आणि घरच्यांना हे जो काय प्रकार सांगितला सगळा प्रकार त्यांनी सांगितला. आता ते जे पाणी वगैरे पडलं होतं ते एकदम रिअल पडलं होतं. जे वादळ वगैरे आलं होतं ते सगळं काही सत्य होतं. त्यांच्या घरचेसुद्धा म्हणले की हां, बराच वेळ झाला, पाऊस चालू होता आणि यातच आम्ही टेन्शनमध्ये होतो की तुम्ही अजून आले का नाही म्हणून, तुमचा फोनही लागत नव्हता, काहीच नाही. आणि त्यांच्या घरच्यांनी तसं म्हणल्याच्या नंतर त्यांनी त्यांचा फोन पाहायला म्हणजे ओपन करून तर चार्जिंग बरीच होती आणि नेटवर्कही होतं. आणि तिथं पाहिलं तर चार्जिंग यांची संपत आली होती. म्हणजे यांना काही कळालंच नाही. मग नंतर यांच्या घरचे म्हणले की बाबा तुम्हाला दारू <laughs> वगैरे जास्त चढली असेल त्यामुळं तुम्हाला असा भास वगैरे झाला असेल.
पण जे यांचे वडील होते ते म्हणले की नाही, भास वगैरे नाही होऊ शकणार, कारण की ह्या अशा ज्या गोष्टी असतात ह्या समुद्रामध्ये बऱ्याच वेळेस घडतात, माणसाला समजत नाही. पण जर माणूस जर त्या गोष्टीमध्ये जर अडकत गेला किंवा त्या गोष्टीकडे जास्त मोहित झाला किंवा तो गेला तिकडे, तर तो माणूस परत कधीही घराकडे येत नाही. ना त्याची डेड बॉडी सापडते ना तो घराकडे येत नाही. असं म्हणतात की हे जे आहेत म्हणजे छ असं म्हणा की चकवे चकव्या टाईपच असतात हे, अशा टाईपचे जे हे असतात, हे जर कुणाला दिसले तर यांच्या मागे प्लीज कधी कुणी जाऊ नये. आणि त्यांचं असंही म्हणणं होतं की याच कारणामुळं अनेक लोकं आपला जीव गमावतात, कित्येक लोकं बेवारस गायब होतात, त्यांची कोणती ओळखही राहत नाही आणि ते कधी परतही येत नाहीत. बरं झालं तुम्ही तिकडे गेला नाहात आणि तुम्ही सुरक्षित घरी वापस आलात. यानंतर कधी जर तुम्हाला तसं काही आढळलं तर पटकर वापस या किंवा त्या व्यक्तीची हेल्पसुद्धा करू नका, असं त्या आनंदचे वडील आनंदला म्हणले. आणि आनंदच्या आयुष्यामध्ये ही एक घटना म्हणजे आनंद म्हणला की मला त्या व्यक्तीनं काही नुकसान तर नाही पोहोचवलं, पण जे झालं ते खूपच विचित्रपणाने झालं. तर मंडळी, हीच होती आपली आजची स्टोरी. तुम्हाला जर स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगलीशी कमेंट करा. आणि तुमच्यापाशी जर एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल I D दिलेला आहे, त्यावर तुम्ही मला तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.